मी इंजिनियर विनोद काकडे आणि माझी सुविद्य पत्नी स्वाती विनोद काकडे. शिक्षणाने ती पण इंजिनियर, मी पण इंजिनियर आहे. गेले पंधरा सोळा वर्ष आले मी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून अनेक वेळा सामाजिक काम केलेलं आहे, राजकीय काम केलेलं आहे. अनेक वेळा विशेष उग्रपदाचे म्हणजे जनतेच्या प्रश्नांवर एक उग्र पद्धतीने सुद्धा आंदोलन अनेक वेळा केलेले नाही. वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरून प्रशासनाला भेटलेलो पण आहे आणि तुरुंगवासही भो भोगलेला आहे. आता आमच्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये निवडणुकीला आमचा पक्ष, मी सुद्धा आम्ही माझा वार्ड, माझा भाग हा महिला ओबीसी राखीव झाल्यामुळं मी न लढता माझ्या पत्नीला लढवत आहे, उतरत आहे. ती सुद्धा शिक्षणाने मेकॅनिकल इंजिनियर आहे. ती सुद्धा अनेक वेळा माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून सामाजिक सेवेत उतरत असते. आता मी राजकीय क्षेत्रात काम करतो, ही सामाजिक सेवेत काम करते. आता वार्ड म्हणलं की एक जसं महानवनिर्माण सेना आहे, कुठल्या प्रस्थापितांचा पक्ष नाही आहे, हा विस्थापितांचा पक्ष आहे. आणि आमचा पक्ष जसा विस्थापितांचा आहे विस्थापितांचा आहे तसंच आम्ही काम सुद्धा आमच्या बऱ्याच बऱ्यापैकी रस्त्यावर तळागाळातल्या लोकांसाठी आम्ही काम करतो, त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम करतो किंवा सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करतो. जसं इतर पक्षामध्ये पाहिलं का हा नातेवाईक आहे, तो बाप आमदार आहे किंवा नगरसेवक आहे, त्याचा मुलगा परत नगरसेवक होतो, असे घराणेशाहीने पदं वाटली जातात किंवा संधी दिल्या जातात. परंतु आमच्या पक्षात तसं नाही आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्वसामान्यांच्या बरोबर आहे. आमची ताकदच सर्वसामान्य आमच्या पाठीशी उभी आहे. आता आमच्या वॉर्डमध्ये जसं आता एवढ्यातच लाडकी बहीण योजना आणि तिचा प्रचार आणि प्रसार, जनधन याचा विशिष्ट प्रचार प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त प्रभागामधील महिलांना कसा लाभ मिळवून देता येईल यासाठी हिने सुद्धा प्रयत्न केले, मी सुद्धा प्रयत्न केले. आणि आज आमच्या वॉर्डमध्ये फक्त सत्ता सत्ता उपभोगण्यासाठी निवडून येण्याचं फार मोठं प्रमाण आहे. परंतु ह्यावेळेस जनतेने ठरवलेलं आहे पैसा आणि ह्या गोष्टीला महत्त्व न देता एक मनुष्य आणि त्याचा प्रामाणिकपणा ह्या गोष्टीला महत्त्व देण्याचं ठरवलेलं आहे जनतेने यावेळेस ठरवलेलं आहे. आणि त्याच तोच मुद्दा घेऊन आम्ही इथं आमच्या पक्षाकडं तिकीट मागितलेलं आहे मनसेचं. निश्चितच आम्ही इथून मागं पंधरा वीस वर्ष आलं तन मन धन लावून मी जे आम्ही काही मनसेची मनसेच्या माध्यमातून जे जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा राज साहेबांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा जो आतापर्यंत केलेला जो प्रयत्न आहे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेने पक्ष आणि त्याचं पक्षचिन्ह हे घराघरात पोहोचवण्याचं आतापर्यंत जे आम्ही काम केलेलं आहे तर निश्चितच आम्हाला तिकीट मिळेल आणि जनता सुद्धा आम्हाला आमचा शंभर टक्के विचार करेल. आम्ही कुठल्याही पद्धतीने भ्रष्टाचार करणार नाही, उलट भ्रष्टाचार विरुद्ध उभे राहणार आहे. आणि आतापर्यंत जनतेने मला पाहिलेलं आहे की प्रशासनाकडून काम करून घेण्याची एक माझ्याकडे हातोटी आहे, कला आहे. प्रशासनाला झुकवण्याची सुद्धा आपली ताकद आहे की एक कला आहे. साहजिकच त्या जोरावर आमचा पूर्ण नगर शहराला हेवा वाटेल असा आम्ही आमचा प्रभाग बनवू आणि जनतेने आमचा विचार करावा. पक्षाने तो विचार केलेलाच आहे, जनतेने सुद्धा विचार करून आम्हाला निश्चितपणे जास्तीत जास्त मतदान करून प्रभागाला, शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी, प्रभागाच्या विकासाला चालना देण्यासाठी योग्य निर्णय जनता घेईल अशा आम्हाला आशा आहे.